Aarogyaniti आयोजित केलेल्या रानभाजी स्पर्धेत मी निशा केळुसकर सहभाग घेतला असून आपण अळूचा फतफता या रानभाजीबद्दल माहिती घेऊन ती कशी बनवायची हे दाखवणार आहे. मी घेतलंय अळू, ही रानभाजी, आणि हिरव्या पातीचा घेतलास ना की त्याचा फतफता होता बरा. ह्या व्यवस्थित नीट करूचा लागता. थोड्या अळवाक खाज असता, थोड्या अळवाक अजिबात नसता. ता तुम्ही भाजी चिरताना कळता. आता खाज इली तर ता अळू करूक जायचा नाही आणि नाही इली तर ता अळू करायचा. ता चिरतानाच कळता, त्याच्या अगोदर ता कळणार नाही, नाही तर कोणीतरी विश्वासान दिला तर ता कळता. त्याची असे ना साली काढून घ्यायची, नाही तर ती आडाळ्याक अजिबात लागायची नाही. पूर्ण काढल्यावर मगच ता शिजता बरा. आणि हिरवे असता ता अळू, हिरवे असता ता तेरा आणि काळा असता ता अळू. आणि असे ना त्याचो पिंजारो करून घ्यायचो, म्हणजे चिरूक बरो पडता. एका पानाचे सात पाच तुकडे. नंतर ता धुवायचा नाही, रात्री या सगळं प्रोसेस करून ठेवायची, म्हणजे सकाळी करूक बरा पडता. मी आता घेतलं आणि सगळं एकत्र घेऊन देठे जास्त घातलास ना तर ता खसखशीत होता, आणि नुसत्या पानाचा केलास तर एकदम थपथपीत होता. म्हणून थोडे तरी ते देठे घेऊक होय आणि त्यांना चव पण भारी लागतं. त्याच्यानंतर त्या आडाळ्यार ना व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचा, मोठे मोठे त्याचे गबे ठेवायचे नाही. जेवढा बारीक चिरशात तेवढा शिजता पण पटकन आणि लागता पण सुंदर. पूर्ण व्यवस्थित लक्ष देऊन चिरायचा. करूचा असा म्हण करू नका, खावचा असा म्हण करा, म्हणजे त्या मनापासून केला ना की त्या लागताय बरं. त्याच्यानंतर त्या झाकून ठेवायचा, कारण आपण आदल्या दिवशी त्या चिरून घेतो ना. आणि या अळू ना आपण हुंदरपेक पण खातो गणपतीच्या दुसरे दिवशी, मस्त लागतं. त्याच्यात काय काय घालतो तेव्हा भरपूर काय काय मिळतं. आज मी घातले काळे वाटणे, शेंगदाणे भिजत घातलं आणि गोटियो. गोटियो म्हणजे फणसाचे बिये, आटले म्हणतात ते का. एक कुकर घेतलं, डायरेक्ट कुकरात फोडणी घालतंय. त्याच्यात घातलंय तेल, मोहरी, तेल तापल्यावर आणि हिंग. मोहरी आणि हिंग व्यवस्थित भाजन झालो की दोन हिरव्यो मिरच्यो आणि बारीक चिरलेलो कांदो व्यवस्थित परतायचं. त्याच्यानंतर स्वच्छ धुवायचा, कारण रात्री आपण नुसता चिरून ठेवला होता तर सकाळी धुवायचा आणि अळू घालायचा, पाणी जास्त घालायचा नाही. वरसून हिरवे वाटाणे, शेंगदाणे जे नुसते भिजत घातलेले होते, अजिबात उकडूक नाही असत ते. तीन ते चार शिटियो काढलास आणि गोटियो चार शिटियो काढलास शिजान येतात. वरसून हळद, भाजको जरा मसालो, लाल तिखट, चवीपुरता मीठ गूळ मात्र घालूचो लागता, त्यांना एक चव भारी येता. आणि आमसुला खाज असल्या कारणान थोडी लोकां चिंच घालतात, मी आमसुला घातलंय. आणि व्यवस्थित ढवळायचा, पूर्ण ढवळून त्याच्यात जरा गरम पाणी घालायचं. व्यवस्थित ढवळूक होया मात्र, म्हणजे त्या कुकराक लागता कामा नये. जरा गरम पाणी घातलास की चार शिट्यो काढून घ्यायच्यो, म्हणजे त्या मिळान येता. आणि एका मिक्सरच्या भांड्यात घेतलंय खोबरा, तर नुसता भरभरून घ्यायचा, म्हणजे शिजला ना की त्याका त्या लावक मिळता. चरचरीत, एकदम बारीक करायचा नाही. कुकराचे चार शिट्यो मात्र करा, पाच झाले तरी चलतात. अगोदर काढलास तर ता शिजाचा नाही. ह्या बघा मस्त शिजान इला, पूर्ण मिळान येता आता. व्यवस्थित ढवळायचा. चवीप्रमाणे लागला तर तुम्ही मीठ घालू शकतास, कारण पाठीपुढे होऊ शकता. असा करा, आवडतला तुमका. आणि सगळ्यांकच अळू ह्या सगळ्यांक सरसकट आवडतात. कोकणात बऱ्याच वेळा ना घरोघरी अळू करतात. सीझनात तर सात ते आठ वेळा खातातच. त्याच्यानंतर त्याका खोबरा लावा, मस्त अळूचा फतफता एक नंबर भारी लागतं. तेव्हा त्याच्यात दाणे बिणे घातल्या कारणान ना एक वेगळी चव येता. त्याका लसणाची ठसठशीत फोडणी द्यायची. पूर्ण शिजान झाला ढवळीत रवायचा, म्हणजे ता काय व्यवस्थित शिजता. त्याच्यानंतर एका गॅसवर ठेवलंय कढई, त्याच्यात घातलंय तेल. तेल तापल्यावर बारीक चिरून लसूण घातलंय. अख्खी लसूण ठेचून घातलास तर पोरा काढतात आणि बाहेर टाकतात, खाणत नाही. बारीक काढलास तर ती पोटात जाता. म्हणून ल जेव्हा आपण अळूचा फतफता करतो तेव्हा लसूण चिरूनच घालायची. त्याच्यानंतर ठसठशीत फोडणी द्यायची. एक नंबर अळू. आणि कोकणात त्या एक नंबर सगळ्यांकाच आवडता. अळवाबद्दल आणखीन काय काय सांगशात सांगशात तेवढा थोडाच. असा करा, खावा, आवडतला तुमका. आणि आवडल्यास आमका सांगूक इसरा नाकात. अळूचा फतफत.